हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर मला थोड्याशा विषयावरती बोलायचं आहे. एका समाज म्हणजे सॉरी, आता मला उचकी लागलेली आहे. मी बाहेर गेले होते साडेतीन वाजता अमोलचं दही आणायला आणि मला अमोलचंच दही आवडतं, कारण ते घट्ट असतं आणि छान असतं टेस्टला. अशी वेगळी मसाळ किंवा अशी लाळेस अशी टेस्ट नसते त्याची, छान असते. मग मी ते आणायचं म्हणून गेले होते. तर मला एक महिला भेटली आणि मला थांबवून बोलती की ओ एक मिनिट, तुमच्या तुम्ही राहता तिथं कुणी ह्या समाजाचं आहे का? मी समाजाचं नाव घेत नाही आहे, तर ह्या समाजाचं नाव घेतलं तिनं की ह्या समाजाचं तुमच्या इथं कुणी आहे का? म्हटलं काय मला माहीत नाही आहे. तर म्हटलं का? तर ती बोलते मला की मला थोड थोडीशी ह्यांच्याबद्दल माहिती द्यायची होती. हां, तर तुम्ही समजून जा आता की ती कोण असेल, कुठल्या समाजाचे असेल. आणि मला हे सांगायचं आहे की काही समाज आहेत जे स्वतःच्या धर्माचा प्र प्रचार रोडवर फिरवून घरोघरी जाऊन करतायत. मी इथं कुठल्याही समाजाचं नाव घेत नाही किंवा कुठल्याही समाजाच्या धर्मावरती किंवा कुठल्याही समाजाच्या देवावरती बोलत नाही आहे. परंतु मला हे सांगायचं आहे, कारण आज माझ्यासोबत घडले म्हणजेच मला तिनं विचारलं आहे म्हणून मला हे बोलावं लागते, नाहीतर मला काही गरज नाही आहे की काही समाजाला त्यांचा देव आहे, त्यांच्या देवाबद्दल काही माहिती द्यायची असते, पटवून सांगायचं असतं समोरच्याला, तर ह्यांना ह्यांचे प्रचार करा करावा लागतो. हिंदू धर्म हा एक धर्म असा आहे ज्याला प्रचाराची गरज नाही आहे आणि ज्याला ते लोक असं घरोघरी फिरवून रोडला लो लोकांना थांबवून किंवा असं प्रचार करत नाहीत किंवा माहिती देत नाहीत, हो त्याची गरजच नाही आहे हिंदू समाजाला. कारण हिंदू समाजाचा देव आहे याच्यावर विश्वास आहे आणि देव आहे, कारण ज ज्यांना आपल्याला निर्माण केले, ज्यांना आपल्याला जन्माला घातले, ज्यांना सृष्टी पूर्ण निर्माण केलेली आहे ते देव आहेत. हां, आणि आमचे देव आमचे देव आहेत. आम्हाला असं रोडवर फिरून त्यांचा प्रचार करायचा, प्रत्येक माणसाला ते आमचा देव असा आहे, आमचा देव तसा आहे, आमचा देवाचा असा आहे असं म्हणून पटवून द्यायची गरज पडत नाही आहे, बरोबर? तर मला ते सांगायचं आहे की काही स समाज रस्त्यावरती ह्या कामासाठी सुद्धा उतरतात की त्यांना लोकांना समाज स्वतःच्या समाजाबद्दल सांगायचं असतं, पटवून दे द्यायचं असतं. परंतु हिंदू समाजाला हिंदू देव असा आहे, देव तसे आहेत, भगवद्गीता वाचा, हे वाचा, ह्याच्यात हे आहे, असं सांगायची गरज पडत नाही. कारण हिंदू धर्मामधला प्र प्रत्येक व्यक्ती आलेला, जन्माला आलेला व्यक्ती तो त्याचं त्याचं कर्तव्य धर्म जाणतो, त्याला कु देव जाणतो, त्याला जे काही करायचं त्याचं कर्म, पाप, पुण्य ते त्याला सगळं माहिती असतं. आणि तो करतो ना तर तो स्वतःपर्यंतच ठेवतो, तो इतरांना तुम्ही करा म्हणून सांगत फिरत नाही आहे. इवन तो घरातल्या व्यक्तीला सुद्धा जबरदस्ती करत नाही आहे. एखादा व्यक्ती नास्तिक असतो की तो त्याच्यासोबत असं काहीतरी घडलेलं असतं की तो देवाला मानत नाही, तरीसुद्धा त्यालासुद्धा फोर्स केलं जात नाही. कारण हिंदू समाज हा असा आहे की कुणालाही जबरदस्ती करा, हा धर्म स्वीक स्वीकारा, ह्या धर्मात या, किंवा ह्या ह्या धर्मात असं आहे तसं आहे, असं पटवून देण्याचा प्रयत्न करत नाही. कारण हिंदू धर्म ऑलरेडी खूप जास्ती प्रमाणात आहे आणि जेवढे लोक आहेत तेवढे लोक तर मानतात मानतातच मानतात. तर मला हे बस ही छोटासा व्हिडिओ, पाच मिनिटाचा व्हिडिओ मी फक्त ह्या करण्यासाठी बनवलेला आहे की माझं डोकं हल हल्लं की मला थांबून विचारत होती ती की ह्या समाजाचे तुमच्या इथं लोकं आहेत का? बरं, मग तुमच्या समाजाचे लोकं आ असले बी तर तुम्ही लोकांना रोडवरती थांबवून विचारायचं, प्रचार करायची गरज काय आहे? जर तुमचा देव आहे आणि तो देव आहे तर तुम्हाला लोकांना का पटवून द्यावं लागतं की दे तुमचा देव आहे म्हणून? त्यांनी ऑलरेडीच मानायला पाहिजे, त्यांनी मान्य करायला पाहिजे, त्यांनी त्याची सेवा करायला पाहिजे. आम्हाला तसं कुणी शिकवलेलं नसतं, आम्ही बघूनच शिकतो घरातल्यांचं. घरातले मंदिरात जातात, मंदिरात जायचं, घरातले पूजा करतात, पूजा करायचं, घरातले कुठल्या देवाला मानतात, आपण कुठल्या देवाला मानतो, हे सुद्धा आपल्या आपल्यावर अवलंबून असतं. आता आमच्या देवामध्ये देव सगळे देव एकाच देवाचे सगळे रूप आहे, अनेक रूप आहेत, पण प्रत्येकाची श्रद्धा वेगळी वेगळी आहे का नाही? हां, आता कोण भोलेनाथला मानतं, कोण मारुतीरायांना मानतं, कोण रामाला मानतं, कोण स्वामी समर्थांना मानतं, कोण शंकर महाराजांना मानतं, कोण दत्ताला मानतं, कोण विठ्ठल रुक्माईला मानतं, बरोबर ना? मग हे एकाच देवाची अनेक रूपं आहेत. प्रत्येक रूपामध्ये त्यांनी काही ना काही त्यांचं कर्म कार्य केलेलं आहे आणि देव हा देवच आहे आणि ते मान्य करणं गरजेचं आहे. कारण आम्ही मान्य करतो आणि आम्हाला माहिती, आम्हाला आमच्या समाजाचा प्रचार करायची गरज नाही पडत, आमच्या देवाची देवाचा प्रचार करायची गरज नाही पडत. आमचा प्रचार कुठे असतो? देवाच्या देवाच्या समोर बसून. आमच्या लोकांना म्हणावं लागत नाही आहे की तुम्ही मंदिरात जा, तुम्ही हे करा ते करा. तर मला हे कुठले समाजाबद्दल नाही आहे, माझं कुठल्याही समाजावर टीका नाही, कुठल्याही देवावर टीका नाही आहे. फक्त मला सांगायचं आहे की तुम्ही असं जे फिरून लोकांना विचारून जे तुमचा प्रचार करत फिरत आहेत ना, हे खूप चुकीचं आहे. कारण तुम तुम्ही ज्याचा प्रचार करतायत त्यांना तुम्हाला जल जन्माला घातलेलं नाही आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जन्माला घालणारा हा देवच आहे. तुम्ही जे हे आता वे वेगळं हे करून ठेवलं आहे ना, आमचा हे हा आहे, आमचा तो आहे, आम्ही देवाला मानत नाही, तर तुम्हाला देवाला माना किंवा ना माना, पण ज्यांना तुम्हाला जन्माला घात घातले, ही धरती दाखवली, या दुनियेत आणले, जगण्याच्या लायक बनवले, तो तर देवच आहे, बरोबर? तुम्हाला म मला आणि सर्वांना ह्या पृथ्वीवर जेवढे बी जीव आहेत तेवढ्या जीवाला जन्माला घालणारा फक्त एकच आहे, ज्यानं सृष्टी निर्माण केली. मग हे हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल. तुमचा देव आत्ताच मध्ये कुठून आला आणि त्याचा प्रचार करताय तुम्ही, करा, खुशाल करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी कुठल्याही धर्माबद्दल बोलत नाही आणि कुठल्याही देवाबद्दल बोलत नाही, पण लोक जे असं थांबून लोकांना त्यांच्या घरी जाऊन प्रचार करत आहे हे चुकीचं आहे आणि बाकी तुमची मर्जी. बाय.